अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिव्यांगांना आर्थिक वर्षात जमा होणाऱ्या एकूण घरफाळा रकमेवर 5% सहायता निधी सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना समान विभागून दिला जातो. हा निधी दिव्यांगांना सर्वसाधारणपणे मार्च किंवा एप्रिल महिन्यात दिला जातो. तर काही ठिकाणी हा लाभ मिळण्यासाठी दिव्यांगांना आंदोलन करावे लागते. पण अतिग्रे तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतने चालू वर्षापासून हा निधी दिवाळीलाच वितरित करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय त्यांच्या मासिक मीटिंगमध्ये घेतला आहे. त्यामुळे यावर्षीपासून दिव्यांग बांधवांची दिवाळी गोड होणार आहे. त्यामुळे दिव्यांग बांधवांनी समाधान व्यक्त केले. दिव्यांग बांधवांबाबत असा सकारात्मक निर्णय घेणारी अतिग्रे ही जिल्ह्यातील पहिली ग्रामपंचायत आहे. याबाबतची माहिती ग्रामविकास अधिकारी बाबासाहेब कापसे व सरपंच सुशांत वड्ड यांनी सांगितली. यावेळी उपसरपंच कलावती गुरव, ग्रामपंचायत सदस्य भगवान पाटील, छाया पाटील, बाबासाहेब पाटील व दिव्यांग बांधव मोठ्या प्रमाणात हजर होते.
प्रत्येक ग्रामपंचायत एकूण घरफाळ्याच्या वसुलीच्या 5% खर्च ही दिव्यांग उन्नतीसाठी वापरत असते. शासन निर्णयासाठी ती प्रत्येक ग्रामपंचायत खर्च करणे 5% दिव्यांग खर्च करणे अपेक्षित आहे. आम्ही देखील ग्रामपंचायत अतिग्रे प्रत्येक वर्षी आम्ही मार्च एप्रिलला हा दिव्यांग निधी 5% घरफाळा वसुलीच्या 5% आम्ही त्यांना समान वितरित करत असतो. परंतु यावर्षी आमच्या सर्व मासिक मिटिंगमध्ये आमचे सर्व सदस्य, आम्ही सर्व ग्रामसेवक, आमचे अधिकारी कापसे साहेब व आम्ही सर्वांनी एक चांगला निर्णय घेतला की सर्वांची दिवाळी आपण साजरी करतो, त्याबरोबर दिव्यांगांची देखील दिवाळी गोड व्हावी यासाठी आपण मार्च एप्रिलला 5% वितरित न करता तो आता त्यांना दिवाळीच्या पूर्वसंध्येला आपण तो वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तरी सर्व दिव्यांग बांधवांनी त्याचा लाभ घ्यावा.
पंचायत अधिनियम 1958च्या तरतुदीप्रमाणे पूर्वी ग्रामपंचायतच्या एकूण वसुलीच्या 3% हा अपंग खर्च म्हणून आम्ही खर्च करत होतो. त्यानंतर शासनाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बदल करून एकूण घरभाड्याच्या 5% वसुलीची रक्कम ही दिव्यांग उन्नतीसाठी वापरली जावे अशी तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आदरणीय CO साहेब कार्तिकेयन साहेब आणि आमचे डेप्युटी CO आदरणीय माननीय उगले साहेब यांनी आम्हाला असं आव्हान केलं की ग्रामपंचायतमध्ये दिला जाणारा जो 5%चा दिव्यांग निधी खर्च आहे तो मार्च आणि एप्रिलमध्ये न करता आपल्या सर्वांच्या बरोबर नैसर्गिकरित्या ज्यांच्यावर आघात झाला अशा व्यक्ती ज्या दिव्यांग झाले त्यांची देखील दिवाळी ह्या ठिकाणी गोड व्हायला पाहिजे. ह्या अनुषंगानं आम्ही ग्रामपंचायतचे सरपंच आदरणीय सुशांत वटसाहेब आणि आमचे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य ह्यांच्या गोष्टी ह्या म्हणजे म्हणजे त्यांच्या ह्या गोष्ट त्यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर आदरणीय सरपंच साहेबांनी अतिशय उदारमतवादाने त्यांनी असं जाहीर केले की आपण दिवाळीच्या सणालाच हा 5%चा दिव्यांग खर्च खर्च करू आणि आपल्याबरोबर दिव्यांग बांधव देखील ह्या दिवाळीच्या आनंदामध्ये म्हणजे आनंदामध्ये त्यांचा समावेश करायचा असेल तर आपला दिव्यांग निधी हा दिवाळीपूर्वी त्यांना देणं उचित ठरेल. अशा अनुषंगानं माझ्या माहितीप्रमाणे हातकणंगले तालुका किंबहुना Kolhapur जिल्ह्यामध्ये दिवाळीमध्ये दिव्यांग अनुदान देणारी अतिग्रे ग्रामपंचायत ही जिल्ह्यामध्ये प्रथम असेल आणि ती असावी असं मला वाटतंय. मी तमाम सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व दिव्यांग बांधवांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि आभारही मानतो.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.